माझ्या प्रिय देश बांधवांनो माझ्या देशाच्या शेतकऱ्याचं भारताच्या विकास यात्रेत मोठं योगदान आहे भारताच्या शेतकऱ्यांच्या परिश्रमांना चांगली फळं धरत आहेत गेल्या वर्षी अन्य उत्पादनात माझ्या देशाच्या शेतकऱ्यांनी जुने सगळे विक्रम मोडीत काढले हे सामर्थ्य आहे माझ्या देशाच जमीन तेवढीच पण व्यवस्था बदलली पाणी पोहोचू लागलं चांगलं बियाणं मिळू लागलं शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा मिळू लागल्या त्याबरोबर ते आपलं सामर्थ्य देशासाठी वाढू लागले आज भारत दूध डाळी ताग अशा उत्पादनांमध्ये जगात पहिल्या क्रमांकावर आहे आज भारत जगातल्या दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा मत्स्य उत्पादक आहे माझ्या मच्छीमार बंधू भगिनींचं सा सामर्थ्य बघा मत्स्य उत्पादनात जगात आपण दुसऱ्या क्रमांकावर पोचलो आहोत आज भारत तांदूळ गहू फळ आणि भाज्यांच्या उत्पादनातही जगाच्या दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे मित्र हो तुम्हाला ऐकून आनंद होईल की माझ्या देशातल्या शेतकऱ्यांनी तयार केलेलं उत्पादन जगाच्या बाजारपेठेत पोहोचत आहे चार लाख कोटी रुपयांच्या शेतकी उत्पादनाची निर्यात झाली आहे ही माझ्या देशातल्या शेतकऱ्यांनी दाखवून दिलेली ताकद आहे छोटे शेतकरी असोत पशुपालक असोत मच्छीमार असोत देशाच्या विकासाच्या अनेक योजनांचा लाभ आज आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत पीएम किसान सन्मान निधी असो पर्जन्य जलसंधारण असो सिंचन योजना असो दर्जेदार बियाणं असो खतांची गरज असो प्रत्येक क्षेत्रात शेतकऱ्याला आता एक खात्री पटली आहे पीक विम्याची त्यामुळे ते धाडसी होत आहेत त्यांचे परिणामही देश बघत आहे जी पूर्वी फक्त काल्पनिक गोष्ट होती ती आता प्रत्यक्षात उतरली आहे देशवासियांनो आपल्या देशाचं पशुधन, पशुधन वाचवायचं आहे आपल्याला कोविडची लस विनामूल्य मिळाली ती तर लक्षात आहे पण आपण पशुधनासाठी पशुधना आतापर्यंत एकशे पशुधना पंचवीस कोटी मात्र मुक्त फूट अँड माउथ रोगापासून मुक्ती देण्यातही त्याला उत्तर भारतात महुपका बिमारी म्हणतात त्यापासून वाचण्यासाठी एकशे पंचवीस कोटी मात्र आपण दिल्या आहेत त्याही विनामूल्य शेतीबाबत ज्या जिल्ह्यांमध्ये शेतकरी इतरांच्या तुलनेत मागे पडले आहेत काही ना काही कारणाने असे शंभर जिल्हे आहेत जिथे अपेक्षेपेक्षा कमी शेती होते असे शंभर जिल्हे पूर्ण देशातून आम्ही हेरले आहेत आणि तिथल्या शेतकऱ्यांना सक्षम करणं शेतकऱ्यांना शक्ती देणं मदत पुरवणं

माझ्या प्रिय देशबांधवांनो भारताचे शेतकरी भारताचे पशुपालक भारताचे मच्छीमार हे आपले सर्वात मोठे प्राधान्य विषय आहेत भारताचे शेतकरी भारताचे मच्छीमार भारताचे पशुपालक त्यांच्याशी संबंधित कोणत्याही अहितकारी धोरणांच्या समोर मोदी एका भिंतीप्रमाणे उभा राहील अहितकारी नीती के आगे मोदी बनके खड़ा है भारत भारत आपल्या शेतकऱ्यांच्या आपल्या पशुपालकांच्या आपल्या मच्छीमारांच्या संदर्भात कदापिव कोणतीही तडजोड करणार नाही समज होता स्वीकार करेगा